नमस्कार मित्रांनो, आपल्या Smart Trader Suraj या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. हा गोल्डमध्ये फर्स्ट आपला ॲनालिसिस व्हिडिओ आहे. तर गेल्या सप्टेंबरपासून व ऑक्टोंबरच्या एंडिंगपर्यंत, आत्ता जवळपास या तारखेपर्यंत 17 तारखेपर्यंत हा ऑल टाईम हाय मारला आहे मार्केटने, बुल रन चालू आता. आणि त्याच्यानंतर तर बघा 1 2 3 कॅन्डल ह्या रेजिस्टन्स फेस करतात ह्या लेवलला. ठीक आहे, मग ह्याच्यावर मार्केट जायचा प्रयत्न करते पण जात नाही आहे. इथून सेलिंग झोन ॲक्टिवेट झाला आहे. म्हणजे ग्लोबली जे काही गोष्टी घडत असतील त्या गोष्टींचा इफेक्ट ते चार्टवर पडतो आहे. युद्ध असेल किंवा ट्रम्प तात्यांचं काही बोलणं असेल, त्याचा इफेक्ट डायरेक्ट गोल्डवर पडतो आहे. आणि गोल्ड हे खूप व्हॉलाटाईल झालं आहे. मग ही कॅन्डल बघा किती मोठी क्लोज झाली, ही किती पॉईंटची मुवमेंट आहे गोल्डला. गोल्डला सहसा एवढ्या मोठ्या पॉईंटची मुवमेंट होत नाही. ठीक आहे, हे जवळपास बघा 294 पॉईंटची मुवमेंट आहे गोल्डला वन डेमध्ये. अशा प्रकारची मुवमेंट होत नाही गोल्डला. आणि इथून पुढं सुद्धा ह्या पुढच्या कॅन्डलला सुद्धा ह्या खूप खूप 150-150 पॉईंटची मुवमेंट आहे गोल्डला. हे खूप मोठी मुवमेंट आहे. गोल्डला एवढी मुवमेंट सहसा होत नाही. खूप हेवी मुवमेंट आहे आणि ट्रेंड अपचा चालला आहे, मुवमेंट डाऊन साईडची. त्यामुळे मार्केटमध्ये ट्रेड करताना जरा व्यवस्थित ट्रेड करा. व्हॉलाटाईल मार्केट आहे, कोण टेरिफ लावतंय, कोण काय नवीन पॉलिसी आणतंय, ग्लोबली काय करतंय, त्याच्यामुळं काय होतंय मार्केट खूप व्हॉलाटाईल झालेलं आहे. त्यामुळे ट्रेड करताना खूप खूप जपून करा. पैसे तुमचे आहेत, स्ट्रिक्टली ट्रेड करा, व्यवस्थित करा. तुमचे जे काय रूल असतील, स्ट्रॅटेजी असेल, डिसिप्लिन असेल, तो प्रॉपर फॉलो करा. कारण लॉस झाला तर खूप मोठा लॉस होऊ शकतो, कारण SL खूप मोठे असतात व्हॉलाटाईल मार्केटमध्ये. ठीक आहे, मी पण सध्या थोडा ट्रेड अवॉइड केलेला आहे. 1 2 3 दिवस झालं ट्रेड करत नाही, कारण मार्केट खूप व्हॉलाटाईल आहे. ऑलरेडी ऑल टाईम हाय पैसे मार्केट आहे आणि त्यातून सुद्धा असं SL जर व्यवस्थित नसतील, मार्केट कंडिशन जर व्यवस्थित नाही वाटली, न्यूज ब्यूज वगैरे बघून ओव्हरऑल जर तुम्ही व्यवस्थित ट्रेड केला तर तुमचं जेणेकरून लॉस होणार नाही. या दृष्टीने हा ॲनालिसिस व्हिडिओ बनवला आहे. ठीक आहे, मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा माझा पहिला व्हिडिओ आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला अजून ॲनालिसिस जर पाहिजे असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवडला असेल तर हाईपसुद्धा करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तुमच्यासारख्या अजून लोकांना हा व्हिडिओ मला सेंड करता येईल. ओके, धन्यवाद.